अ, कविता, स्वागत आहे तुझ्या आपल्या घरात. अ, कविता, अशी नाराज नाराज कोण बसली आहे? काऊन करमत नाही आहे का तुला? हा, आई बाबाची आठवण येत आहे का?
अं, हो येत आहे, आठवण येत आहे.
अ, जाऊ दे ना, आता संध्याकाळी रिसेप्शनमध्ये भेटणारच आहे ना तुझी आई बाबा वहिनी भाऊ, तुझ्या गावातले सरेच्या सरे लोक येणार आहे ना, सरेच्या सरे येणार आहे, सराईला बोलवलेलं आहे रिसेप्शनमध्ये.
हो का हो? सराईला बोलवलं का? गावातल्या लोकांनी बोलवलं का तुम्ही ना रिसेप्शनमध्ये?
हो हो, अवघ्या लोकांना बोलवलेलं आहे.
अं, तुमचं बोलणं झालं का दादासोबत? कधी येणार आहेत तर ते लोक? येणार आहे का आता थोड्या वेळामध्ये?
नाही नाही, संध्याकाळचं रिसेप्शन आहे ना, येते येईन पाच सहा वाजता.
हो का, पाच सहा वाजता येतील का?
अ, काहून नाराज काहून आहे तू? मी याव ना, मी याव ना त्यासोबत. आता काय नाराज आहे तू?
नाही नाही, नाराज नाही आहे मी. आता थोडंसं तर नवीन घर आहे, नवीन लोक, थोडंसं ॲडजस्ट करायला टाईम लागेल ना. अं, थोडंसं वाटते मनाला हुरहुर. अं, काही नाही, असं होतच असते, जाऊ द्या ना.
नाही नाही, तुला आता असं वाटत आहे, आता तू नवीन आहेस ना घरात नाही म्हणून. तू एक बार माझ्या वहिनींसोबत बोलली गिल्ली, घुलून मिलून गेली त्याच्यासोबत, तर मग तुला काही नाही वाटेल. मग वहिनींचे स्वभाव लय चांगले आहे, दोघीच्या दोघी वहिनी खूप चांगल्या आहे माझ्यावाल्या.
हो हो, त्या ताई ना, दोन्ही ताई चांगल्या आहे, खूप चांगल्या आहे.
कविता, अशी नाराज नाराज नको राहू, चांगलं मस्त खुश राह ना. हा, आता खुश होऊन जाय मस्त, आता आपलं लग्न बी झालं, आता कायची नाराजी आहे? अं, खुश होऊन राह, खुश राह मस्त, खुश राहायचं.
हो हो, मी तर खुशच राहतो, पण आता नवीन नवीन आहे म्हणून अं, स- वेगळं वाटत आहे थोडं, नवीन घर नवीन लोक म्हणून थोडंसं वाटत आहे. मग राहता राहता रमता रमता रमून जाईन मग मी.
हो हो.
<laughs> बोलू राहिले वाटते दोघं.
अं, तू टेन्शन नको घेऊ कविता, सर्व काही चांगलं होईल. माझ्या घरातले लोक लय चांगले आहे, समजून घेतील तुले. तू टेन्शन नको घेऊ, खुश राह फक्त, खुश राह.
<clears throat>
अरे बापरे, कोण आलं?
हं, तुमच्या वहिनी आल्या. आणि दीपक, डिस्टर्ब तर नाही केलं बाप्पा मी तुमच्या दोघाईला? डिस्टर्ब तर नाही केलं?
नाही नाही वहिनी, कायचं डिस्टर्ब, हे थोडीशी नाराज होती कविता, आता नवीन नवीन आहे म्हणे सर्व, हुरहुर लागत आहे म्हणे, म्हणून मी तिला समजावून सांगू राहिलो होतो. अं, काही डिस्टर्ब डिस्टर्ब नाही केलं, असंच बसलेलो होतो आम्ही. या ना, या बसा. काय म्हणून राहिल्या?
काही नाही बा, खाली जेवण करत आहे सारे, तर म्या म्हटलं की तुम्ही काही आले नाही जेवाले, तर ताट घेऊन आली बा मी. म्या म्हटलं आता कविताले तिच्या रूममध्येच देतो जेवाले, आता सराई संग जेवाले थोडी शर्मीन म्हटलं, पोटभर नाही जेवीन, तिच्या रूममध्ये ताट दिलं तर बरोबर जेवीन, म्हणून आणून दिलं बा तिला तिच्या रूममध्ये ताट, आणि तुम्ही चला खाली जेवाले.
हा हो वहिनी, चांगलं केलं तुम्ही ना रूममध्ये ताट घेऊन आले, चांगलं केलं. अं, द्या ना जेवणाचं ताट द्या. अं, मी बी याच ताटात जेवतो, आम्ही दोघे एकाच ताटात जेवतो. अं, राहू द्या, हे देऊन द्या माझं ताट, याच्यात जेवतो मी. मी नाही येत खाली आता, जाऊ द्या आता, आणलं तुम्ही ना ताट रूममध्ये, आता याच्यातच जेवतो मी बी.
<laughs> बाप्पा एका ताटात नाही, जेवा जेवा जेवा. अं, पोळी भाजी अजून काही लागला तर मला आवाज देऊन देसान, मी येतो मग पोळी भाजी घेऊन. घ्या तुम्ही, तुम्ही बी जेवून घ्या, एकाच ताटात जेवून घ्या दोघं जण. मी काय म्हणेल दीपक, मस्त जेवण करून घ्या आणि झोपून जा. आता हळदीच्या दिवशीपासून पुरं जागरणच चालू आहे, आज बी जागरणच होईन, आज रिसेप्शन आहे ना, तर रिसेप्शन बी चालीन बारा एक वाजेपर्यंत, तर मग तोपर्यंत जागीच राहावं लागेल. तर म्हणून म्हटलं की एक एक झोप घेऊन घ्या, मग संध्याकाळचं रिसेप्शनच आहे.
हो हो वहिनी, बरोबर बोलले ना तुम्ही. मला बी झोप येऊ राहिली, जेवण करतो आम्ही आणि थोडासा आराम करतो. अं, वहिनी, तुम्ही काय आल्या रूममध्ये ताट घेऊन? कविताला आवाज दिला असता तर कविता आली असती ना खाली ताट घ्यायला अं, जेवणाचं. तुम्ही काय आल्या? तुम्ही ना काय एवढा त्रास केला आहे ना कविता? कविता आणलं असतं ताट.
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या, नवीन नवीन आहे ते, जाऊ द्या, आणलं ना मी ना ताट, जेवून घ्या, जाऊ द्या.
आताच आहे आराम करायचे दिवस, मग तर कामच करणार आहे घरातले, नवीन नवीनच भेटते आराम, मग कायचा आराम भेटते. जाऊ द्या, आणलं नाही ताट, जाऊ द्या जाऊ द्या, तुम्ही जेवण करून घ्या.
अं, हो वहिनी द्या मग द्या.
अं, जेवण करून घ्या तुम्ही दोघं जण, मग जेवण झालं की मला ताट घ्यायला आवाज द्यायचा, मग मी येऊन जाईल.
नाही ना, कविता घेऊन येईन ना, कविता घेऊन येईन ताट, तुम्ही काय यायचा, राहू द्या.
हां बरं ठीक आहे, मग मी आता गीताला जेवायला देऊन देतो. चला माय, लग्न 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 उरकून गेलं आता लग्न, आता रिसेप्शनच राहिलं, झालं आता. किती दिवसाची लग्नाची तयारी चालू होते माय, लग्न आहे लग्न आहे लग्न आहे, चला झालं माय बाई लग्न चांगल्यानं. हो माय, चांगल्यानं लग्न झालं, मस्त लग्न झालं. अन् पोरीवाल्यानं जेवण खाऊन बी मस्त दिलं होतं, मस्त जेवण झालं होतं लग्नातलं. कायचं हो बाई सुदाना सादाचं जेवण, आणि काय ते बर्फी बर्फी पुरी कच्ची होती माय लग्नातली, आणि कळी गिळी काही नाही बनवली लग्नामध्ये, काही नाही. आणि कायचं चांगलं केलं क बर्फी तर पुरी कच्चीच होती लगे लग्नातली. अहो बाई नागपूर साईडले बनते कढी लग्नामध्ये, इकडे अकोला साईडले कढी गिळी नसते बनत लग्नामध्ये. वरण भात भाजी पोळी बुंदी शेव बर्फी असंच असते जेवणामध्ये, कढी नसते बनत. हो का हो माय, आमच्या इकडे तर कढीच पाहिजे माय जेवणामध्ये, कढी नसली की जेवणच आम्हाला केल्यासारखं नाही वाटत. अं, नागपूर साईडले कढीच असते. हां इकडे खामगाव अकोला साईड नाही का, इकडे कढी नसते जेवणामध्ये. अं, वरण भात भाजी पोळी बर्फी बुंदी हे असं तसं असते लग्नामध्ये. हो का हो माय, पण ते बर्फी बर्फी पुरी कच्ची होती ना माय, पुरी कच्ची होती बर्फी. होत असते कधी कधी होत असते. जाऊ दे माय, तुझ्यासमोर तर काही म्हणून बी फायदा नाही आहे, जाऊ दे. आता चला जेवण करून घ्या, टाटं वाढले सराईचे, चला जेवाले. अं, वाढले का बाई टाटं जेवाले? अं, हो आता वाढले ना टाटं, या लवकर जेवाले. आणि त्या दीपकले आणि कविताले बोलवलं का जेवाले? त्याला बोलवून घेऊन जेवाले. हो आता कविताले मी ना तिच्या रूममध्येच ताट नेऊन दिलं. मी म्हटलं आपल्यासोबत आता नवीन नवीन आहे, सरमीन गिरमीन जेवण गिवण नाही करीन बरोबर, म्हणून तिला तिच्या रूममध्येच ताट नेऊन दिलं. तर दीपक बी होते, तर दीपक म्हणत होते की वहिनी राहू द्या म्हणे, ह्याच ताटातनी आम्ही जेवण करून घेतो म्हणे, दोघं एकाच ताटातनी जेवण करतो म्हणे. तर मग मी ना म्हटलं ठीक आहे बा करून घ्या. मग मी ताट दिलं आणि चालली आली. आता पोया घ्या लागल्या अजून तर नेऊन देतो. माय बाई व एकाच ताटातनी जेवतात का लगे? हां ते का नवऱ्याला उष्ट चारते का लगे कविता आता तिचंवालं? दोघं जण एकाच ताटातनी जेवण करतात का? असं नसतात करत बाई, एका ताटातनी जेवण नसते करत, नवऱ्याले उष्ट देत नसतात जेवाले. एवढंही समजत नाही का त्या कविताला? एवढंही नाही सांगितलं का लगे तिच्या मायनं? हां दोघं जण एकाच ताटात जेवतो म्हणते. मग सुप्रिया तुलाही नाही समजत का लगे? तुलाही नाही सांगितलं का तिले की एका ताटातनी जेवत नसतात म्हणून? तुलाही नाही सांगितलं का? नवऱ्याले उष्ट चारत असते का कोणती बाई? नाही बा आता मला वाटलं की काही नाही होत, काय होते एका ताटातनी जेवलं तर नवरा बायको, एका ताटातनी जेवलं तर प्रेमच वाढत असते नवरा बायकोचं, मी तसं ऐकलेलं आहे बा. नाही नाही माय तसं नसते, नवऱ्याला उष्ट नसतात चारत. तिला सांगून दे अलग अलग ताट दे दोघाईला, अलग अलग ताट दे, एका ताटातनी नको जेवू दे. हो का बाई असं बी असते का लगे? अं, सुप्रिया लवकर दोघाईला अलग अलग ताट दे, अं, दीपकला अलग ताट दे आणि तिला अलग ताट दे, आजच्या बाद एका ताटातनी जेवायचं नाही म्हणा सांगून दे त्याले. जर मला दिसले तर मग मी चांगली खदरपट्टी काढीन द्यायची. अं, थांब मीच येतो त्याला सांगायला, मीच येतो. नाही नाही आता राहू द्या ना, मी सांगून देतो, अलग अलग ताट देऊन देतो दोघाईला, राहू द्या ना तुम्ही. पंचफुला बरोबर बोलली तू, तूच जाय आणि त्याला सांग, नाही तर मग ते हमेशा असंच करतील, एकाच ताटात जेवतीन आणि उष्ट दे चारीन ते तिच्या नवऱ्याले. जाय तू आणि आताच त्या कविताला सांग, नवीन नवीन सुनवारी आहे, थोडंसं दाबात ठेव. हो बाई सांगतो ना, जाऊन सांगतो थांबा. हो माय बाई आतापासूनच तिला सांगा लागेन, आतापासूनच दाबून ठेवा लागेन, नाही तर मग यायच्यासारखी करीन त्या दोन सुनायसारखी डोक्यावर चढून नाचीन मायावाल्या. आताच तिला सांगतो मी समजून चांगल्यानं. राहू दे ना पंचफुला, काय हिचं ऐकतं तू, काय हिचं ऐकतं, राहू दे ना. काय होते एका ताटात जेवले तर काही नाही होत, आजकाल सरेच जेवतात, काही नाही होत. आता का आपला जमाना राहिला का? हां नवीन जमाना आला. नाही बाई नवीन जमाना आला असेल, पण माझ्या घरात जे मी म्हणेन तेच चालेल. बाई तू राहू दे, तू या गोष्टी तू ताजोडच राहू दे, अं, ते बरोबर करत आहे पंचफुला, बरोबर म्हणत आहे.
मंगले तुला आग लावायचंच काम आहे हो, फक्त आगच लावतो तू. नाही हो बाई, काही आग नाही लावत आहे बाई, बरोबर सांगत आहे मला. हट नाही बाई, कुकून सांगितलं मी ना की एका ताटात जेवत आहे म्हणून. आता डबल आता त्या कविताला बोलणे खा लागेन. आता नवीन नवीन सुनवारी आहे, आतापासूनच बोलणे खाईन का माय. हट माय बाई, कुकून सांगितलं मी नाही यायले. चल सुप्रिया चल, त्याच्या रूममध्ये मी येतो, थांब. हां नाही नाही दीपकजी, आता झालं माय जेवण झालं, आता आता नाही जेवत मी.
हा पाय कविता, सरमू नको, जेव ना अजून जेव. दोन तीन घासच तर खाल्ले तू नका, तुझे झालं बी का जेवण?
हां झालं जेवण. जेवण तुम्ही तुम्ही काही नाही जेवले, जेवा ना.
मी तर जेवूच राहिलो, मी ना तर खाल्ले दोन पोळ्या. हा तू इथं अजून एक पोळीच नाही झाली खाणं, आणि म्हणतं जेवण नाही झालं म्हणतं. सरमू नको, पोटभर जेव.
जेवत नाही तर तोंडात घास टाक ना तिच्या, तोंडात घास टाक.
बाप्पा हा वाजता आईच आहे, आई आली. अं, काय झालं आई, काहून एवढी रागात आहे?
तुम्ही दोघं एका ताटात जीव आले का लगे? एका ताटात जीव आले का? तुम्हाला समजत नाही का एवढं? इले नाही समजत का कविताले की नवऱ्याला उष्ट चारत नसतात म्हणून? हिच्या आईने एवढं बी नाही शिकवलं का इले? हां दोघं जण एका ताटात जीव आले का लगे? तू उष्ट खाऊ राहिला का त्या बायकोचं? उष्ट खाऊ राहिला का तू?
नाही आई, मी ना असंच घेतलं होतं. मी ना म्हटलं आणलेलं आहे ताट तर जेवून घेतो म्हटलं इथंच अं, कवितासोबत, म्हणून म्हटलं बा मी ना एकटी एकटी जेवीन तर.
काहून तुला दुसरं ताट मागायला काय झालं होतं? काय झालं होतं दुसरं ताट मागायला? एका ताटात जेवायची काय गरज आहे?
अं, वहिनीनं ताट आणलंच होतं तर मी म्हटलं जेवून घेतो मी अं, कविताच्या ताटात नाही तर वहिनी म्हणे जेवून घ्या.
तिले काय समजते, तिले काय समजते? तिले काही नाही समजत, काही नाही समजत तिले. फक्त सासू संग भांडण करणं समजते मासून आले, दुसरं काही नाही समजत. कविता तुला नाही समजत का लगे? हां तुला नाही समजत का? मायने एवढंही तुला शिकून नाही पाठवलं का? हां नाही आता हे म्हणत होते की जेवण करू बा एका ताटात नाही, तर मग मी ना बी म्हटलं की करून घेऊ बा, मला काही माहीत नव्हतं. कविता तुला आता सांगत आहे, कान खोलून ऐकून घे, नवऱ्याले उष्ट चाराचं नाही आणि एका ताटात जेवायचं नाही. आता सांगू राहिली मी, नवऱ्याले उष्ट चारत नसतात बायकोचं. हां पंचफुला बरोबर बोल राहिली, बरोबर बोल राहिली पंचफुला. हे सुप्रियान ताट आणलं त्यासाठी जेवण करून घे. हे अलग अलग जेवा तुम्ही दोघं जण. तू घे नवीन ताट आणि तिला त्या ताटात जीव दे. एका ताटात जेवायचं नाही, उष्ट खात नको जाऊ बायकोचं.
अं, काय होते आई, काय होते खाल्लं तर? काही नसते होत, आजकाल सर्व चालत असते.
राहू दे, आजकालच्या गोष्टी मला नको सांगू तू, मला नको शिकू. ठीक आहे ना आता तुम्ही जसं म्हणता तसंच होईल. आता नाही एका ताटात जेवू आम्ही. हां आता मला दिसले तर पहा तुम्ही एका ताटात नाही जेवताना.